नाशिक मुंबई महामार्गावर कारला भीषण अपघात झालाय. भरधाव कार चालकाला पहाटेच्या वेळेस वळणाचा अंदाज न आल्यानं कार पाण्यानं भरलेल्या खड्ड्यात पडली. भोरटेंबा फाटा इथं उड्डाणपुलाचं काम सुरू असलेल्या खड्ड्यात ही कार पडली. या अपघातात दोन जण जखमी झाले. रूट पेट्रोलिंग टीमनं अपघातग्रस्तांना बाहेर काढून घोटी इथल्या ग्रामीण रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल केलंय. खड्ड्यातील पाणी उपसून कार बाहेर काढण्याचं काम सुरू. Raju Devlekar, news seven Marathi, Igatpuri.